शिरोळ तालुक्यातील कुरुंदवाड तेरवाड मार्गावरील गायकवाड यांच्या गुरुकृपा पेट्रोल पंपापुढील मार्गावर समोरून दुचाकीस्वार आल्यानं रिक्षा बाजूला घेण्याच्या प्रयत्नात रिक्षा पलटी झाली आणि या अपघातात रिक्षाचालक आणि दुचाकीस्वार असे दोघी जण जखमी झाले. तर रिक्षामधील 3 महिला आणि 2 लहान मुलं सुदैवानं बचावली. दोघींची नावं समजू शकली नाहीत. दरम्यान रिक्षाचालक पट्टणकोडोलीचा आणि दुचाकीस्वार बोर रिपेरी कामगार असल्याचं समजतं. तेरवाड येथील गायकवाड गुरुकृपा पेट्रोल पंपासमोर सायंकाळी 7 वाजता हा अपघात झाला. जखमी दोघांना तातडीनं जवळपास असणाऱ्या रुग्णालयात दाखल करण्यात आलं. याबाबतची अधिक माहिती अशी की कुरुंदवाड तेरवाड मार्गावरील गायकवाड गुरुकृपा पेट्रोल पंपासमोर हेरवाडकडून प्रवासी वाहतूक करणारी रिक्षा कुरुंदवाडच्या दिशेने जात असताना पेट्रोल पंपाकडून बाहेर पडणाऱ्या दुचाकीस्वाराला चुकवताना हेरवाडकडून येणाऱ्या रिक्षानं दुचाकीला जोरदार धडक दिली आणि समोरच असणाऱ्या टेम्पोला धडकून रिक्षा पलटी झाली. यावेळी रिक्षामधून प्रवास करणारे हेरवाड आणि तेरवाड येथील 3 महिला आणि 2 लहान मुलं सुखरूप राहिली, तर रिक्षाचालक व दुचाकीस्वार गंभीर जखमी झाला. यावेळी नागरिकांनी जखमींना उपचारासाठी खासगी रुग्णालयात पाठवून दिलं. दरम्यान अपघातस्थळी मोठी गर्दी झाली होती. यावेळी रिक्षा व दुचाकीचं मोठं नुकसान झालंय. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.